हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर काल आम्ही जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की घरगुती आपण सिल्कच्या साड्यांना ड्रायक्लीन आम्ही कशी करतो, तर बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट्स आलत्या की ताई आम्हाला पण दाखवा तो व्हिडिओ की तुम्ही कसं करता ते. तोच व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत.
तर ड्रायक्लिनचा म्हणजे असं काही आमच्या डोक्यामध्ये पण नव्हतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं दाजी म्हणजे त्यांचे ड्रेस वगैरे प्रेस करायला आणि ड्रायक्लिनला टाकायला गेलते, तर सहज आम्ही व्हिडिओमध्ये बोलून गेलो आणि मग त्याच भर त्या त्याच्याच रिलेटेड भरपूर अशा रिक्वेस्ट आल्या की तुम्ही साडी ड्रायक्लिन घरगुती कशी करता त्यावर व्हिडिओ बनवा म्हणून.
भरपूर कमेंट्स आल्या. हो, तर ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये देतो साडी ड्रायक्लीन करायला तर खूप सारे पैसे मोजावे लागतात, खूप सारे पैसे तिथे द्यावे लागते. तर मग बऱ्याचशा आपल्या साड्या अशा निघतातच ड्रायक्लीनसाठी. शक्यतो सिल्कच्या साड्या आपण घरी वॉश करू शकत नाही, बऱ्याचशा महागड्या साड्या. तर घरगुती अगदी आपण ड्रायक्लीन करायची ते आज आपण पाहूयात आणि अगदी झिरो बजेट घरातले जे सामान आहेत त्यापासूनच. चला तर मग लेट न करता आपण सुरुवात करूयात. तर ही आहे माझी सिल्कची साडी आणि खूप वर्षाची साडी आहे ही, आठ ते नऊ वर्ष झाली असेल या साडीला आणि खूप वेळा घातली आहे आणि खूप वेळा घातल्याच्या नंतर सुद्धा बाहेरीला आतापर्यंत ड्रायक्लीन केलं नाही. प्युअर सिल्क आहे हे पाहू शकता आणि घरीच याच पद्धतीने आम्ही ड्रायक्लीन करतो तरी सुद्धा अजून याची बघा शाईन आणि ही बॉर्डरची शाईन कशी आहे.
हो, आणि दोन तीन वेळेस घातली तर त्याच्यामुळं खालनं फॉल वगैरे थोडासा खराब झालाय. तर तुम्हाला दाखवतेच झूम कॅमेरा करून. तर आता या साडीचंच आपण ड्रायक्लीन करणार आहोत आणि
ब्लाऊज आणि साडी दोन्ही पण घेतलेला आहे. तर पहा, ही आहे ती सिल्कची प्युअर सिल्कची साडी आणि तीन वेळा मी घातली आहे. तुम्हाला दाखवते मी फॉल हिचा किती खराब झालाय, म्हणजे माती वगैरे सगळी लागलेली आहे फॉलला. हे बघा, हे असे मातीचे डाग ज्यावेळेस पण आपण घालतो त्यावेळेस शक्यतो फॉलच्या म्हणजे खालच्या बॉर्डरच्या साईडने साडी खराब होते, तर त्यालाच थोडंसं क्लीन करणं अवघड असतं. वरती पण थोडं थोडं डाग आहेतच, कारण तीन वेळा तीन वेळा वेअर केलेली आहे ही साडी. आणि पहा इथं गोळा सुद्धा झालेली आहे बरीच.
म्हणजे आपली साडी सगळी भरपूर खराब झालेली आहे आणि इकडं पण कडेला काट वगैरे म्हणजे खराबच झाली. आणि आप तुम्हाला तर म्हणजे हे दिसणारच आहे की शेवटचं आपली साडी किती म्हणजे फरक झालाय साडीमध्ये. ही बॉर्डर वगैरे तुम्ही इथे पाहू शकता की कशा पद्धतीची झाली आणि फायनल लुक साडीचं कसं झालं होणार आहे आता.
तर पाहूयात आपण कशी क्लीन करायची. तर इथं साडी व्यवस्थित अशी आथरून घेतलेली आहे, अगदी व्यवस्थित अशी घड्या वगैरे न पडता. आणि याला आता हा सुरुवात करायची आहे आणि दोन टप्प्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचंय.
आणि नेसत्या पदराकडून आपल्याला सुरुवात करायची पहिले,
तर कशा पद्धतीने तुम्ही पुढे पाहताल, एक कलरची साडी आणि जसं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन दोन कलरची साडी, तर याची क्लीन करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. एका कलरची साडी एकदम इझी होते, म्हणजे पटकन होते झटपट, आणि ही दोन कलरची जशी बॉर्डर वेगळी असते ना, तर त्यासाठी एक दोनदा आपल्याला क्लीन करावं लागतं, जेणेकरून बॉर्डरचा वगैरे कलर इकडे लागत नाही किंवा इकडचा कलर बॉर्डरला लागत नाही.
कारण क प्र काही वेळेला काय होतं की काही साड्यांचा कलर जातो आणि काही वेळेला नाही जात, त्याच्यामुळं आपल्याला पहिलेच काळजी घेणं गरजेचं आहे.
चला तर मग आता पाहूयात आपण.
तर साडी क्लीन करण्यासाठी आपल्याला एक सोल्युशन बनवायचं आहे, अगदी झटकीपट बनतं आणि यानेच आपण साडी क्लीन करणार आहोत. तर ते सोल्युशन तर ते सॉल्युशन कसं बनवायचं आपण पाहूयात. तर अगदी सगळ्यांच्याच घरात असणारं सामान या सॉल्युशन बनवायला लागतं. तर इथं मी घेतलेलं आहे बायोटिकचा शॅम्पू. तर यामध्ये शॅम्पू अँड कंडिशनर दोन्ही कंटेंट आहेत. तुमच्या जर शॅम्पूमध्ये कंडिशनरचा कंटेंट नसेल तर तुम्ही शॅम्पू आणि कंडिशनर वेगळं घेतलं तरीही चालेल. आणि असं नाही की हाच शॅम्पू तुम्हाला पाहिजे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं एक रुपयावालं पाऊच घेतलं शॅम्पूचं, डव म्हणा, वाटिका म्हणा, सन सनसिल्क म्हणा, कुठल्याही कंपनीचा शॅम्पू तुम्ही घेऊ शकता. शॅम्पू प्लस एक पाऊच शॅम्पूचा आणि एक पाऊच कंडिशनरचं. तर माझ्याकडे आता पाऊच नव्हते, बॉटल होती आणि दोन्ही कंटेंट यामध्ये आहेत, त्यामुळे मी ही बॉटलमधला शॅम्पू आता घेणार आहे. तर दोन चम्मच मी इथं शॅम्पू टाकून घेणार आहे. तर दोन चम्मच शॅम्पू इनफ होतो साडी क्लीन करण्यासाठी, आपल्याला काही जास्त फेस वगैरे पण करून घ्यायचा नाही. शॅम्पू टाकल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे इथं एक चम्मच व्हिनेगर. तर व्हिनेगर आपल्याला का टाकायचं, व्हिनेगरने आपल्या साडीची जी शाईन असते ती खूप खुलून येते आणि साडी एक अशी चमक मारते. तर हे व्हिनेगर कुठलं आहे, जे आपण चायनीजमध्ये वगैरे टाकतो तेच व्हिनेगर आहे, दुसरं काही एक्स्ट्रा वेगळं व्हिनेगर याला मी घेतलेलं नाही. आणि त्यानंतर एक चमचा घेतलेला आहे इथं मीठ. तर मीठ का घालायचं, आपल्या साडीचा रंग जावा नाही म्हणून इथं आपल्याला मिठाचा यूज करायचा आहे. बऱ्याचशा लोकांना माहिती सुद्धा असेल, बरेचसे लोक काय करतात की फर्स्ट वॉश म्हणजे आपण ज्यावेळेस मार्केटमधनं कुर्ती आणतो, साडी आणतो, तर त्याचा कलर नाही जावा म्हणून किंवा कॉटनच्या कपड्यांचा कलर नाही जावा म्हणून मिठाच्या पाण्यामध्ये ते एक दहा ते पंधरा मिनिटं साड्या भिजायला घालतात, साड्या म्हणा ड्रेस म्हणा काहीही. तर मीठ अशा पद्धतीने घातल्याच्या नंतर ना साडीचा रंग जात नाही. थोडा तर नॉर्मल कुठल्याही साडीचा जातोच, सिल्कच्या साड्यांचा काही प्रश्न नसतो रंग जाण्याचा, पण शाईन पण येते आणि रंग जाण्याची भीती नसते. त्यामुळे एक चमचा मीठ यामध्ये जरूर ॲड करायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे सॉल्युशन. तर पाहू शकता जास्त काय आपल्याला इथे बुडबुड्या वगैरे आणायचं नाही, एक एक रुपयाचं पाऊच टाकलं इनफ होतं ते आपल्याला, जास्त शॅम्पू वगैरे घालायचं नाही. तर खूप छान अशी साडी फ्रेश होते, स्मेल सुद्धा येतो साडीतनं मस्त असा, आणि शाईनला साडीला एक प्रकारची वेगळी शाईन सुद्धा येते, ते तुम्ही पुढे पाहतालच आता. तर इथे हे सॉल्युशन रेडी झालेलं आहे. आता आपण क्लिनिंगला सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला इथे एक नॅपकिन घ्यायचा. नॅपकिन आपला कॉटनचा असला पाहिजे, टेरिकॉटचा वगैरे घ्यायचा नाही. आणि टर्कीचा जर तुम्ही टॉवेल वगैरे छोटा घेतला तरीही चालेल. तर नॅपकिन यामध्ये व्यवस्थित असा डिप करायचा आणि पिळून घ्यायचा, एकदम जास्तही पिळायचा नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी त्यामध्ये पाहिजे. तर पहा नॉर्मल अशा पद्धतीने म्हणजे ओला जड लागला पाहिजे. आणि आता आपल्याला याला व्यवस्थित साडी आपली अशी क्लीन करून घ्यायची, जिथे तुम्हाला डाग वाटतात किंवा मग सगळीकडे क्लीन केली तर चांगलंच आहे, सगळीकडे आपली साडी क्लीन होईल. आणि व्यवस्थित अशी एकाच डायरेक्शनने आपल्याला साडी क्लीन करायची नाही, व्यवस्थित अशी आपल्याला एकाच डायरेक्शननी नॅपकिननी साडी क्लीन करायची. असं नाही की एकदा असं फिरवलं एकदा असं फिरवलं, नाही, एकाच डायरेक्शननी फिरवायचे जेणेकरून डाग आपले अगदी व्यवस्थित असे निघतील.
आणि हे नॅपकिन घेताना एक काळजी घ्यायची की जेणेकरून त्या नॅपकिनचा कलर गेला नाही पाहिजे, कारण कलर जर नॅपकिनचा गेला तर तो पूर्णपणे साडीवर उतरल.
हो.
तर त्यासाठी अगोदरच पाण्यामध्ये नॅपकिन टाकून घ्यायचा आहे की कलर जातोय की नाही याची टेस्ट करायची आणि मगच साडीवर तो अप्लाय करायचा आहे.
आणि शॅम्पू आणि कंडिशनर घेताना सुद्धा एक काळजी घ्यायची की कलरलेस शॅम्पू आणि कंडिशनर हवंय, एकदम व्हाईट, आपल्याला कलरचं नकोय, जेणेकरून शॅम्पू आणि कंडिशनरचा रंग साडीला नाही लागला पाहिजे. जर आपण कलरचं घेतलं शॅम्पू किंवा कंडिशनर, काही कंडिशनर शॅम्पू ब्लॅक कलरचे असतात, काही ब्लू, काही येलो, तर शक्यता असते कलर लागायची. असं तर होत नाही, पण शक्यतो पहिलेच आपण काळजी घेतलेली चांगलं राहील. तर आता मी फक्त हा मधला पॅनल व्यवस्थित असा क्लीन करणार आहे. ज्या दोन्ही बॉर्डर आहेत त्या आपण नंतर करणार आहोत क्लीन, कारण बॉर्डर जास्त मळालेल्या असतात. बॉर्डर कशा क्लीन करायच्या ते तुम्ही पुढे पाहतालच.
कारण काय होईल की अगोदर जर बॉर्डर क्लीन केल्या तर त्याची सगळी डस्ट पाण्यामध्ये उतरल आणि मग ती मध्ये लागल्या जाईल.
आणि साडीला सुद्धा मध्ये लागल, त्याच्यामुळं मग शक्यतो फॉल जास्त मळालेला असतो, त्यामुळे फॉल आणि वरची बॉर्डर आपण एक एक नंतर घेणार आहोत. तर ड्राय क्लीन म्हणजे काय असतं की साडी पाण्यात बुडवायची नाही, साडी पाण्यामध्ये आपण डिप करावं लागत नाही. तर बाहेर आपण देतो ते अशाच पद्धतीने ड्राय क्लीन करतात, काही वेगळं नसतं, पण ते जास्त लिक्विड वगैरे वापरतात. तर इथं पाहू शकता बघा, फक्त नेसता पदरच मी क्लीन केलाय तरी सुद्धा पाणी किती आपलं गढूळ झालेलं आहे. म्हणजे यावरनं समजतंय की साडी आपली क्लीन होत आहे छानपैकी अशी.
तर आम्ही दरवेळेस काय करत असतो की साडी क्लीन करायची जर ठरली तर मग या अशा पद्धतीचं टेबल घेतो, मग याच्यावर आम्हाला इझी जातं आणि मग असं सेट केला की पटपट पटपट साडी क्लीन होते.
आणि आम्ही एकदाच पाच पाच सहा सहा सात सात साड्या क्लीन करतो, एकदाच दिवसभर वेळ काढून दोघीकडनं दोघी पटपट पटपट साड्या आम्ही क्लीन करत असतो. दोन घंट्यात तर आमच्या होऊन पण जातात. तर फ्रंट साईडने आपली साडी क्लीन करून झालेली आहे, पदरापर्यंतच पदरापर्यंतच आपल्याला क्लीन करायचे आहे, पदर आपण नंतर क्लीन करणार आहोत. तर आता साडी आपल्याला उलटी करून घ्यायची आहे आणि उलट्या साईडने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने साडी क्लीन करून घ्यायची सगळी. फक्त बॉर्डर आपल्याला आत्ताच करायची नाही, बॉर्डर नंतरच करायची.
बॉर्डर आणि पदर, कारण की तो वेगळ्या रंगाचा आहे म्हणून.
हा, काही ठिकाणी खूप स्ट्रॉंग डाग असतात तर त्या ठिकाणी तुम्ही थोडंसं जास्त दोन तीन वेळा जरी पाण्यातून नॅपकिन काढून साडी व्यवस्थित अशी घासून घेतली अशा पद्धतीने नॅपकिननी तर ते डाग निघतात. असं काही नाही की डाग निघत नाहीत. तर साडी झाली आहे बॅक साईडनी सुद्धा पदरापर्यंत क्लीन आणि हलकीशी ओली होते, जास्त पण नाही. तर साडीच्या दोन्ही साईड व्यवस्थित अशा क्लीन झालेल्या आहेत. आता फॉल भरपूर खराब झालेला आहे, तर फॉल आपण क्लीन करायला घेणार आहोत. म्हणजे साडीच्या खालची बॉर्डर सगळी आपण क्लीन करणार आहोत. तर दोन्ही बॉर्डर आपल्याला सेपरेट सेपरेट क्लीन करायचे आहे. फर्स्ट मी सगळा हा फॉल क्लीन करायला घेत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला घासून घासून सगळा फॉल क्लीन करायचा आहे. फॉल क्लीन करायला थोडीशी मेहनत लागते, पण शक्यतो ह्या साड्या इतक्या मळाल्या जात नाहीत.
जेणेकरून आपण बाहेर इतके पैसे ह्या साड्यांना ड्राय क्लीन करण्यासाठी देतो. तर अशा पद्धतीने सुद्धा अगदी व्यवस्थित असे क्लीन होतात, कारण आपण ह्यांना ज्यावेळेस घालतो त्यावेळेस खूप असं जपून बसतो, उठतो, डाग कुठे लागून देत नाही. आणि दिवसातनं एक ते दोन घंटे तसे वेअर केले जातात फंक्शन वगैरे काही असल्याच्या नंतर. असं नाही की साडी घालून आपण कामाला लागतो. तर इतक्या काही साड्या ह्या मळल्या जात नाहीत माझ्या मते तरी. तर इथं फॉलची एक साईड व्यवस्थित अशी मागून आणि पुढून दोन्ही साईडनी क्लीन करून घ्यायची आपल्याला, असं नाही की एकाच साईडनी, दोन्ही साईडनी मी व्यवस्थित क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर वरची बॉर्डर आपल्याला क्लीन करायला घ्यायची, वरची बॉर्डरसुद्धा अशाच पद्धतीने क्लीन करायची. तर मैत्रिणींनो इथं पाहू शकता सगळ्या साईडनी साडी आपली क्लीन झालेली आहे, फक्त पदर राहिलाय. तर पदर आता आपल्याला पदर पण अशाच पद्धतीने क्लीन करून घ्यायचा आहे, मागणं आणि पुढणं दोन्ही साईडनं. तर आहे की नाही मस्त अशी ही ट्रिक साडी ड्राय क्लीन करायची आणि झटकीपट खूप सारे पैसे वाचवणारी. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि नंतर कॉमेंट करून सांगा की ताई आमची साडी क्लीन झाली आणि शाईनसुद्धा मारते. खरोखर साडी क्लीन झाल्याच्या नंतर खूप शाईन चमक अशी मारते. आताच पहा तुम्ही, आणखी तर थोडी प्रोसेस बाकी आहे तरी सुद्धा साडीला एक वेगळ्याच प्रकारची शाईन आलेली आहे. आणि आता मी मस्त असा पदर क्लीन करून घेणार आहे मागणं आणि पुढणं. पदर काही इतका माळलेला नसतो पण तरी सुद्धा साडी क्लीन करायची आणि मग पदर का सोडायचा.
तर सगळी साडी आता आमची इथं क्लीन करून झाली आणि आता छान आणि शाईन पण पहा, अजून प्रेस पण नाही केली तरी सुद्धा साडी शाईन मारते.
मस्त अशी
आणि इथं जे पाणी हे तुम्ही इथं पाहू शकता
पाणी दोनदा चेंज केलं, म्हणजे अगोदर एकदा घेतलं होतं आणि बॉर्डरसाठी परत पुन्हा सॉल्युशन बनवलं.
आणि तरी सुद्धा पहा म्हणजे भरपूर काळं झालं पाणी, यावरूनच कळतंय की डस्ट एवढी साडीवरती बसली होती तेवढी ती पूर्ण क्लीन झालेली आहे.
यानंतर आता आपण हिला घालणार आहोत वाळायला एक वीस ते पंचवीस मिनिटं. आणि हो, वाळायला आपल्याला घालायचे सावलीमध्ये, उन्हामध्ये बिलकुल नाही. कुठल्या पण साड्या असो, ड्रेस असो, उन्हाळा असो किंवा पावसाळा असो, सावलीत जर वाळायला घातलं तर त्याचा कलर अगदी जसा जसा मेंटेन राहतो. आपण मेन म्हणजे काय करतो की धुण्याची आणि वाळवण्याची काळजी घेत नाही, शक्यतो आपण उन्हामध्ये वाळायला टाकतो. तर बरेचसे म्हणजे जो पदर वरती असतो त्या पदराचा रंग जातो, तर सावलीमध्ये वाळवायला काही हरकत नाही. वाळवल्याच्या नंतर आपल्याला आणखी एक पाच ते दहा मिनिटाचं काम आहे फक्त. तर त्यानंतर आपली साडी फायनल अशी ड्राय क्लीन होणार आहे. आणि त्यानंतरच तुम्ही लुक पाहताल की अगोदर आफ्टर आणि बिफोर साडी कशी होती.
तर इथं घरामध्येच साडी मी वाळायला घातलेली आहे आणि एक पंधरा वीस मिनिटात ही साडी व्यवस्थित अशी वाळणार आहे. तर छान अशी साडी वाळल्याच्या नंतर साडी आपल्याला प्रेस करायला घ्यायची आहे आणि अगोदर बॉर्डरपासून सुरुवात करायची. तर साडीचे दोन्ही बॉर्डर आपल्याला व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आणि नंतर मधली साडी तर सिल्क मोडवरती मी प्रेस इथं करून घेतलेली आहे, कारण सिल्कच्या साड्यांना जास्त म्हणजे जास्त प्रेस गरम झालेली चालत नाही, लगेच साडी चिकटती. त्यामुळे अगोदरच मी सिल्क मोडवर सेट करून घेतला आहे आणि त्यानंतर प्रेस करायला इथं साडी घेतली. आणि सगळी साडी प्रेस झाल्याच्या नंतर पदर इथं घेतलेला आहे प्रेस करायला. तर पदरसुद्धा आपल्याला व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे.
तर व्यवस्थित अशी साडी प्रेस केल्याच्या नंतर तुम्ही फायनल पाहू शकता. मी इथं साडी फोल्डसुद्धा केलेली आहे. तर तुम्हाला बॉर्डरसुद्धा इथं दाखवते कशा पद्धतीची झालेली आहे आणि साडीला एक वेगळ्याच पद्धतीची शाईनसुद्धा आलेली आहे. तर वाटते की नाही साडी एकदम परफेक्ट ड्रायक्लीन झाल्यागत. पाहू शकता तुम्ही साडीला एक अनोखी चमक आलेली आहे छान अशी. तर मैत्रिणींनो, खूप सारे पैसे जर वाचत असतील तर महिन्यातनं दोन घंटे काही हरकत नाही आपल्याला द्यायला साड्या अशा घरच्या घरी ड्रायक्लीन करण्यासाठी.
तर ब्लाऊज सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही क्लीन करून घेतलाय. जास्त ब्लाऊज काय होतं काखेमध्ये खराब होतो, कधी कधी घामाने पिवळट पडतो, तर त्याच पद्धतीने क्लीन केलाय. इथं प्रेस सुद्धा करून झालाय. तर छान अशी साडी आपली स्वस्तात मस्त घरीच ड्रायक्लीन करून झालेली आहे आणि याला करायला लागलेला आहे फक्त अर्धा तास आणि वरती पाच मिनिटं. आहे पहिली साडी आणि ही आहे आत्ताची कंडिशन साडीची. तर पाहू शकता किती शाईन मार राहिली साडी, दिसतानाच लगेच दिसतंय. आणि पदराच्या साईडला सुद्धा असं नाही की तुम्हाला मी ओपन करून सुद्धा दाखवते. तर जशी आज साडी क्लीन केली त्याच पद्धतीने तुम्ही तुमचे सिल्कचे ड्रेस म्हणा किंवा कुठलेही ड्रेस म्हणा याच पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. काल काही कमेंट्स आल्या काही साडीच नव्हे ड्रेस सुद्धा कसा ड्राय क्लीन घरीच करायचा ते सुद्धा दाखवा, तर याच पद्धतीने तुम्ही करू शकता ड्रेस आणि साडी सुद्धा.
तर इथं मस्तपैकी साडी म्हणजे आपली एकदम शाईन मारते आणि पूर्ण मस्त असं कुणी म्हणणार सुद्धा नाही की घरी ड्रायक्लीन केलेली आहे.
तर I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा,
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.